मस्त असं दाटसर अळूचं फतफतं बघायची रेसिपी, तर चला बघूयात. तर मी तीन अळूची मोठी पानं घेतलेली आहेत, ते बारीक चिरून घेत आहे. आपण पालक ज्याप्रमाणे चिरतो त्याप्रमाणेच मी अळूची पानं चिरून घेतलेली आहेत. आता इथं मी दोन पिकलेले टोमॅटो घेत आहे, ते पण बारीक चिरून या पालका या अळूच्या पानामध्ये अळूच्या पानामध्ये टाकत आहे. टोमॅटो, कच्चे शेंगदाणे, तुरीची डाळ, आता हे सगळं मिश्रण मी कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं मी मिश्रण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेत आहे आणि याला कुकरचं टोपण लावून घेत आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये किसलेलं खोबरं, सात आठ पाकळ्या लसणाच्या, एक इंच आलं, हिरव्या मिरच्या चार आणि कोथिंबीर टाकून ह्याचं वाटण तयार करायचं आहे. तर ह्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता कुकर मी ठेवत आहे गॅसवर. तीन शिट्ट्या देऊन घेतलं आहे. बघा तुम्ही, आपलं आळू आळूची पानं किती मऊसूत शिजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये दोन चमचा बेसन टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता एक कढई घेत आहे, ते ताप त्यामध्ये तेल टाकून तापत ठेवत आहे. जिरे, मोहरी आपलं जे वाटण केलेलं आहे ते टाकून तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपले जे आळूच्या पानाचं जे आपण कुकरला शिजवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक वाटी चिंचगुळाचं पाणी, चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं मिश्रण करून घ्यायचं. आवडल्यास लाईक करा.